मी आत्ता जिल्हाधिकारी साहेब आणि तहसीलदार मॅडम धाराशिव यांना असे निवेदन दिलं आहे की सी एस सी सेंटर आणि आधारला ऑनलाईन सेंटर ह्या ठिकाणी बऱ्याच म्हणजे सत्तर टक्के पंच्याहत्तर टक्के लोकांचं काम पडतं आहे आणि त्या ठिकाणी मनमानी लूट केली जाते. जे की कुठले फॉर्म भरायचे असतील किंवा उत्पन्नाचा दाखला काढायचा असेल तर ही बरेच प्रमाणपत्र त्या ठिकाणाहून निघतात आणि ते जाण्याची गरज आहे. तर त्या ठिकाणी मनमानी पद्धतीनं लूट केली जाते. तर त्या ठिकाणी जेवढे प्रमाणपत्र वितरित केले जाते त्यात ऑनलाईन सेंटरमार्फत त्याचे भावफलक ठळक अक्षरात प्रथमदर्शनी लावण्यात यावे, जेणेकरून सर्वसामान्यांची त्या ठिकाणी लूट लूट थांबेल. आणि दुसरी एक विनंती अशी आहे माझी सर्वसामान्य नागरिकांना की त्यांनी पण थोडं सजग राहायला पाहिजे की त्या ठिकाणी आपण गेल्यानंतरनं त्या जरी किती रुपये जरी मागितले, आता मी चौक सहज चौकशी केली तहसीलदार मॅडमना तर पन्नास रुपयाच्या आसपास ज जवळपास सर्व प्रमाणपत्र मिळतात. पण ते बाहेर आपण जर गेलो तर दोनशे, अडीचशे, पाचशे, सहाशे, हजार रुपयापर्यंत एक एक प्रमाणपत्राला म्हणजे सर्वसामान्यांची लूट केली जाते. तर ते जर भावफलक लावले गेले तर सर्वसामान्य नागरिक सहज ते बघू शकतात आणि त्याच्यामुळे त्यांची लूट थांबेल.
मॅडमला निवेदन दिलं, मॅडमनी काय म्हणलं, काय प्रतिसाद दिलाय?
मॅडम, तहसीलदार मॅडमनी तत्काळ कारवाई करण्यात येईल असं सी एस सी अधिकाऱ्यांना म्हणजे ज्यांचे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांना बोलवून घेऊन आदेशित केले की ताबडतोब सर्व सी एस सी सेंटर, महाई सेवा केंद्र यांना आदेशित करा की ताबडतोब हे तुमचे जे शासनानं ठरवून दिलेले रेट आहेत ते भावफलक लावण्यात यावे. जर कोणी नाही लावले तर त्यांचा परवाना रद्द करण्यात येईल, अशा कडक सूचना मॅडमनी आत्ता आमच्यासमोर दिलेल्या आहेत.